घोन्सी ग्रामपंचायत मध्ये स्वतंत्र कार्यालयच नाही. पांढरकवडा केळापूर तालुका येथील घोन्सी ह्या गावात गेल्या दोन वर्षापासून नवनिर्वाचित सरपंच व सदस्य ग्रामपंचायत मध्ये कार्यरत आहे. गावात या आधी सरपंच, उपसरपंच व सदस्य होऊन गेले तरी या गावात ग्रामपंचायत कार्यालय नाही. गावात ओबीसी समाज बांधव कार्यालयाचा वापर ग्रामपंचायत कार्यालय म्हणून करत आहे. ग्रामपंचायत कार्यालयासाठी जागा उपलब्ध असून सुद्धा घोन्सी येथे ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम नाही. तर गावात अनेक समस्या आहेत. गावातील समस्या सोडविण्यासाठी घोन्सी ग्रामपंचायत मध्ये दर महिन्याला मासिक मीटिंगला सचिव उपस्थित राहत नाही. सचिव के के आगलावे हे मुख्यालयात राहत नाही. बाकीच्या दिवशी सुद्धा ग्रामपंचायत मध्ये येऊन बसत नाही. जर असंच या घोन्सी ग्रामपंचायत मध्ये चालू राहील तर या गावक्यांच्या काही अडचणी राहिल्यास कोण पूर्ण करणार, अशी घोन्सी या गावातील नागरिकांना काळजी खात आहे. मागच्या वर्षी सरपंच कुमारी मोनिका गौरकार यांचे लग्न झाले असून त्यानंतर उपसरपंच दिलीप गोडे हे सरपंच पदभार सांभाळत आहे.
गोडे आता कोण्या दोन तिन्ही गोडे आहे तिथं, गोडे सांगा ना.
घोन्सी या गावक्यांच्या कोणत्याही समस्या पूर्ण होत नाही.
भाव भावाचीच आहे आता. आता ते चार भावातून आता स्वतःची बांध केला या काही पण गोडे.
सरपंच गावामध्ये स्वच्छता राखायला पाहिजे असे शासनाचे धोरण आहे.
शाळेमध्ये बैल बांधते, बरोबर आहे?
इथे सरपंच हे पूर्ण गावात घाण पसरवत आहे असे दिसून येत आहे.
हा, हे ग्रामपंचायत आहे, बरोबर आहे? हा, तर हे आजी आहे इथं राहत.
ओबीसी समाज कार्यालय ग्रामपंचायतच्या बाजूला जुनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे.
किती वर्षापासून राहत आहे आजी? दोन वर्षापासून, पाच वर्ष झाले.
त्या जुन्या शाळेत बैल बांधल्या जात आहे.
हा का? हे म्हणजे तुम्हाला स्थायिक
रोडवर पूर्ण आजूबाजूच्या घरातील
पहिले पाच वर्ष झाले, आता
ग्रामपंचायत नाही का?
बाथरूमचे पाणी ओबीसी समाज कार्यालय
हे पाच वर्ष निघत आहे, तीन वर्ष झाले नवीन
हा हा.
ग्रामपंचायत कार्यालय
ग्रामपंचायत आहे.
नाही, हे ग्रामपंचायत जे ऑफिस आहे हे कशाचं ऑफिस आहे नेमकं?
समोर येत आहे. त्यासाठी असे दिसून येत आहे की घोन्सी
हे
हे पहिले
या
का आहे?
समाज मंदिर होतं पहिले,
ग्रामपंचायतकडे सर्व अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत
हा हा.
जागा बसण्यासाठी तर मग ग्रामपंचायत केली.
आहे. पांढरकवडा प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.
ग्रामपंचायत बनवली. पण याच्यासाठी समोरचे जे आता माजी Sarpanch म्हणा म्हणा
आपल्याला जागा नसली तर जागा नसली तर आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीमध्ये पैसा आहे नाही आहे सदस्य लोकांना सांगायला पाहिजे, इस्टिमेट दाखवायला पाहिजे.
हा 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 हम्म.
हा, कोण्या कुठचे काम कुठं घेतले, कुठचं इस्टिमेट किती पैशाचं बनवलं.
हा हा. मासिक मीटिंग होत असते का?
मासिक मिटिंग होते पण टाइम चुकून होते.
आज मीटिंग आहे तर?
आज मीटिंग आहे, मीटिंग मध्ये आलं का सदस्य लोकांना ठेवत नाही.
हा हा. हम्म हम्म
यायचे जे सदस्य राहते बाकीचे, मी यायच्याच पार्टीची होय, पण मी यायच्या पार्टीच्या दूर आहो, काहून तर आपल्याला हे तर
हम्म हम्म.
संडास बांधा म्हणते, पण नाल्या नाही, काही नाही, पाणी कुठून सोडा.
कुठलं काम गावात येणं, कुठं गड्डे पडले, कुठं लाईट नाही आहे, कुठं काही व्यवस्था नाही आहे, हे ग्रामपंचायतवाल्याचं काम आहे ना.
लाईटच नाही का? आमच्या घरात इतका अंधार आहे लाईटमुळे.
आता नऊ लाखाचं लाईटाचं वगैरे याचं त्याचं काम आलं म्हणते, खरी गोष्ट आहे का? झालं आहे का काम लाईट वगैरे?
सगळंच काम आले, हे कोणाला माहिती नाही केले ग्रामपंचायतवाले.
हा हा
आदिवासीचे पोटावरचे खंबे होते तीन, ते खंबे आहे ना आपल्याच मनात कुठं दिले का दिले हे कोणाला माहिती नाही आहे.
हा हा हा. हम्म
आणि मागे आम्ही तक्रार लई मोठी केली, हे तक्रार अशीच दबून गेली.
हम्म. निवेदन आहे का त्याचं तुमच्याजवळ?
कोणाकडे केली आहे तुम्ही तक्रार?
मायापाशी तर नसेल आता, आले होते कलेक्टरकडे
कलेक्टरकडं. कशा संदर्भात केली आहे?
केले होते. पाणी गावातलं, नाल्या, घरकुलं, म्हणजे ज्याले घरकुलं नाही आहे बा, ओरिजिनल आहे लोक, तशा लोकायले घरं द्या
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
जे वंचित आहे त्याले
असे केले होते. आता काही म्हणा म्हणजे घराचा वाटप झाला,
हम्म, हम्म.
त्याला देतात.
चांगल्या चांगल्या लोकांना घरं होऊन गेले, गरीब लोक तसेच राहून गेले.
गरीब लोक तसेच राहिले. म्हणजे ज्याला घर आहे त्याला घरकुल आलं.
आलं
डबल डबल डबल
हा,
हां, डबल डबल
अजून येत आहे.
ज्याला काहीच नाही, झोपड्यामध्येच आहे त्याला काहीच नाही.
काहीच नाही आहे.
काहीच नाही आहे.
हो.
असे पद्धत चालू झाली. हे पाय, हेच पाच वर्षात झाली.
हम्म.
फक्त हे लफंग खंबे गाडले याई ना, खुर्च्या आल्या, खुर्च्या गायब.
हा हा हा.
गरम पंचायतीमध्ये ठेवायचा अधिकार नाही का?
हो, कुठे नेते खुर्च्या?
ठेवते कुठं खुर्च्या हे माहिती घ्यायला लागेल ना आम्हाला आता.
हो, सांगा ना, तुम्हाला माहित आहे, तुम्ही सांगा.
हा, उपसरपंचाच्या घरी खुर्च्या राहते, कोणच्या काही वस्तू आली का उपसरपंचाच्या घरी राहते.
हा हा हा. हा हा हा.
हे राहते गरम पंचायत कायच्यासाठी आहे बा?
हो ना, बरोबर आहे ना. ग्रामपंचायतचं सगळं साहित्य ग्रामपंचायतमध्ये पाहिजे.
कोणती वस्तू आली तर हे चपराशाच्या पाशी चाबी द्यायची, हे माल अंदर ठेवायचा, मालक तो आहे चपराशी.
हा. हो ना, बरोबर आहे. हम्म. हो.
चपराशी आहे, गेलं आलं तो पाहत बसा.
हो. हो.
आपण वसुली विचारायला गेलं गरम पंचायतीमध्ये तर वसुली सांगत नाही.
हो का?
कर वसूल विचारायला लागेल तेव्हाच काम होईल ना.
हो ना, बरोबर आहे तुमचं. तुम्हाला अधिकार आहे.
नाही का अधिकार आम्हाला?
तुम्ही भले सदस्य असाल, पण तुम्ही आज नागरिक आहे, विचारू शकता, तुम्हाला अधिकार आहे विचारायचा.
मग विचारायला आम्ही विचारायला गेलो तर त्या बाईचं काय म्हणते, घरोघरी जाऊन सह्या घेते हे लोक.
हो का?
इथे मीटिंगमध्ये सह्या नाही झाल्या. आता हे दोन मेंबर आहे झाली, हजरी बुकवर सही मारलं का काय आम्ही?
हम्म, हम्म.
हे बाकीचे मेंबर जे आहे उपसरपंच सरपंच हे यायले चालवणारे दुसरे चार जण अलग आहे.
हो का? हा हा. हो का?
मेंबरशी काय घेणं देणं नाही येईल. आपण असं म्हणाले गेलं तर मग हे लोक झगड्यावर येते.
मग हे लोक काही करत नसेल तर राजीनामा द्या म्हणून तुम्ही तक्रार काऊन नाही करत?
राजीनामा हे खुर्चीचं पाहत आहे ना, सरपंच झाला यायची फक्त खुर्ची द्यायचं, यायले माणूस की
हा, नाही चालवणार आहोत तर राजीनामा देऊन द्या ना.
बरोबर आहे.
आहे फक्त खुर्ची राखण्यासाठी
बरोबर आहे का ते?
त्याने कंप्लीट करायला पाहिजे तसं.
यायले पद्धत चालू केली.
मागुड्डा गाव तरी चांगला आहे, मागुड्डा
हा.
त्यानं करायला पाहिजे.
गाव चांगला आहे, पण हे खेळ इथं राहण्याचं काही नाही करणे.
राजीनामा द्या म्हणून.
खुर्ची खुर्ची राखण्याची फक्त यायले पाच वर्षासाठी फक्त ते शोध पाहत आहे, बाकी काही नाही.
आम्ही देऊन देईल तेव्हा. कंप्लीट केले पाहिजे ना कोणा कोणी.
हा हा.
आमचा त्रास आहे तर राजीनामा द्यावा, आम्ही देऊन देतो.
बाकी यायचं काही नाही आहे तेवढं, पण हे अंगाच्या पलीकड करून राहिले.
हम्म, हम्म. हा हा.
शिक्का आहे माझा राजीनामाचा, तोच द्या.
मा आपलं काय म्हणणं आहे, इथं सचिव बसणे तुमचा अधिकार आहे.
हो, बरोबर आहे.
एक मेंबर जर तीन
हो, त्याला दोन दोन गावं दिलेली आहे.
तीन मेंबर
हप्त्यामधून नाही का स- तीन दिवस इथं त्याचं काम आहे राहायचं, तीन दिवस दुसऱ्या गावाला राहायचं काम आहे सोनबर्डीला.
मी मी असू दे नसू दे, मी नसल तीन महिन्यामध्ये तुमचा अधिकार आहे मला काढून फेकण्याचा.
हो. बरोबर आहे ना.
तुमचे मेंबर जर बारा बारा महिने इथं हजर नसल तर तुम्ही का खुर्चीचा ठेवता का तुमचे मेंबर?
बरोबर आहे.
हा अधिकार दिलेला आहे ना. हे मेंबर जर गरम पंचायतीमध्ये येत नसल मिटिंगच्या दिवशी, हा तर ठेवायचा अधिकार आहे का?
हम्म. नाही.
हे लोक फक्त सत्ता पाहत आहे खुर्चीची. गावात कसंही चालू द्या, यायचं काम आहे गरम मेंबर लोकांचं, सरपंच लोकांचं गावात हिंडायचं, वसुली पाहायचं, लाईट पाहायचं, कुठं काय आहे गड्डे पडले ते पाहायचं, विहिरीमध्ये काय आहे ते पाहायचं, चपराशानं काम केलं नाही केलं ते पाहायचं.
आम्हाला लाईट बंद आहे काल हो. हा, तेच म्हणतोय मग हे कसं फार चांगलं दिसते तुम्ही.